पुढचं पाऊल अर्थात आत्ताच जे मी सूचित केलं तेच, की Mumbai Grahak Panchayat गप्प बसणार नाही. फक्त आपला जो क्रम असतो, आपण नेहमी स्टेप बाय स्टेप जात असतो. प्रत्येक समोरच्या पार्टीला आपण संधी देत असतो. सरकारने ही संधी घ्यावी असं आमचं अजूनही म्हणणं आहे. मी आजही जाहीरपणे सांगतो, please amend a law, be fair, okay, and amend D I C G C provisions. कुठल्या आहेत तेही मी आत्ताच सांगतो. Section sixteen needs to be amended to give a full refund of all the deposits entire. Section twenty one, strike it down, delete it. तुम्हाला अग्रहक्क मागण्याचा काही अधिकार नाही. दिलेल्याच ठेवी तुम्ही परत मागताय बँकांकडनं, आणि ती बँक देखील बुडणारी बँक आहे. म्हणजे ज्याच्या पुढे नाकापुढे सूत धरलेलं आहे त्याच्याकडनं तुम्ही पैसे कसले मागताय? बँकेपुढे सूत धरलेलं आहे ना, बँक बुडते, व्हेंटिलेटरवर आहे, हां, आणि त्यांच्याकडनं परत तुम्ही पैसे, अशोभनीय आहे. तर त्यामुळे ते जर का नाही केलं तर मात्र Mumbai Grahak Panchayat याच्यावर जनहित याचिका दाखल करून ह्या सर्व तरतुदींना, मग ती सेक्शन सिक्स्टीन असेल, सेक्शन ट्वेंटी वन असेल, या तरतुदींना कायदेशीर आव्हान देणार. आणि ते कायदेशीर आव्हान देऊन हा जो सगळा जो अनफेअर हे जे आहे, एकीकडे अनजस्ट एनरिचमेंट आहे, दुसरीकडे अनफेअर ट्रेड प्रॅक्टिसेस आहेत, तिसरीकडे आमच्या घटनात्मक अधिकारांचं उल्लंघन आहे, व्हायोलेशन आहे, त्या सगळ्यांना दाद दिल्याशिवाय Mumbai Grahak Panchayat राहणार नाही. आणि त्यामुळे मग फक्त केवळ न्यू इंडिया कोऑपरेटिव्ह डिपॉझिटर बँक्सनाच, ठेवीदारांनाच त्याचा लाभ मिळेल असं नाही, तर ह्याच्यातनं ह्याच्या पुढे भविष्यात आणि किंबहुना ह्याच्या आधी देखील आत्ता जे पाईपलाईन्समध्ये अशा काही बँका असतील तर त्या सगळ्या बँकांच्या ठेवीदारांना याचा लाभ मिळेल. आणि आपण एक आपला जो हक्क आहे ग्राहकांचा की माझे पैसे, my money, my right, we are securing that right and we will see to it की आज जे सगळे ठेवीदार हे हतबल झालेले आहेत, त्यांना कळत नाही काय करायचं, कुठे जायचं, त्यांना Mumbai Grahak Panchayat निश्चित दिलासा देऊ शकेल असा माझा ठाम विश्वास आहे.